नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले लक्ष्मी औद्योगिक वसाहतीमधील अरविंद स्पिन टेक्स्ट कंपनीला भीषण आग लागून पंधरा कोटीचे नुकसान झाले आहे. आग अजूनही विझलेली नाही. हातकणंगले इथल्या लक्ष्मी औद्योगिक वसाहतीत असलेल्या अरविंद स्पिन टेक्स्ट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला दिनांक पंचवीस फेब्रुवारीच्या मध्यरात्री भीषण आग लागली. ही आग तब्बल वीस तासाहून अधिक काळ धगधगत राहिली असून अद्यापही पूर्णपणे आगीवर नियंत्रण मिळवता आलेले नाही. पाच हजार कापसाच्या गाठी जळून खाक झाल्या आहेत. या आगीमध्ये चार महिन्यांचा कापसाचा साठा जळून खाक झाला. जवळपास पाच हजार कापसाच्या गाठी असलेल्या गोडाऊनला आग लागल्याने ती अधिक फैलावत गेली. या दुर्घटनेत कंपनीचे सुमारे पंधरा कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. अग्निशमन दलाचे अथक प्रयत्न सुरू असून आग विझवण्यासाठी जवाहर साखर कारखाना, संजय घोडावत समूह तसेच हातकणंगले, इचलकरंजी, कुरुंदवाड, जयसिंगपूर आणि कागल येथून अग्निशामक बंब दाखल झाले होते. याशिवाय पाण्याचे लहान ट्रॅक्टर आणि अग्निशामक दलाच्या शेकडो फेऱ्या करूनही आग आटोक्यात आणणे कठीण जात होते. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये सुरू झालेल्या या कंपनीला अवघ्या काही महिन्यातच आगीचा तडाखा बसला आहे. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून शॉर्ट सर्किट किंवा अन्य कोणतेही कारण आहे का याचा तपास सुरू आहे. या आगीमुळे औद्योगिक वसाहतीमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून प्रशासनाकडून यावर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत.